अण्णासाहेब हजारे महावक्ता करंडकमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढणार, आमदार सत्यजित तांबे. पद्मभूषण डॉक्टर अण्णासाहेब हजारे महावक्ता करंडक राज्यस्तरीय स्पर्धा बक्षीस वितरण. पद्मभूषण डॉक्टर अण्णासाहेब हजारे महावक्ता करंडक स्पर्धामुळे सहभागी विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनातील आत्मविश्वास वाढणार असल्याचं प्रतिपादन नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी केले. स्वामी विवेकानंद कृतज्ञता निधी राळेगण सिद्धी, ॲडव्हान्टेज पारनेर, नागेश्वर मित्रमंडळ पारनेर यांच्या वतीनं आयोजित चौथ्या पद्मभूषण डॉक्टर अण्णासाहेब हजारे महावक्ता करंडक राज्यस्तरीय स्पर्धा बक्षीस वितरण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी ॲडव्हान्टेजचे पारनेरचे प्रमुख प्राध्यापक तुषार ठुबे यांनी प्रास्ताविक केले. स्पर्धा उद्घाटन राळेगण सिद्धीचे माजी सरपंच लाभेश औटी, आदर्श ग्रामीण पतसंस्थेचे अध्यक्ष दादा पठारे, निवृत्त शिक्षक व कान्हूर पठारचे BM Thube, साहित्य साधना मंचचे संस्थापक संजय पठाडे, अंजाबापू ठुबे, साहित्यिक स्वाती ठुबे, कोरंठण खंडोबा देवस्थानचे उपाध्यक्ष महेश शिरोळे, फौजी संघटनाचे प्रमुख सुभाष ठुबे, गणेश गायखे, अशोक गायकवाड, संतोष ठुबे, प्राध्यापक संकेत ठाणगे, वैभव पोटे, महाबली मिसाळ, सोमनाथ चौधरी, पंकज नरे आदी हे उपस्थित होते. बक्षीस वितरण प्रसंगी बोलताना ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे म्हणाले, युवा शक्ती हीच राष्ट्रशक्ती आहे. वक्तृत्वाबरोबरच कर्तृत्व सिद्ध झालं पाहिजे. यावेळी परीक्षक बबनराव गायके, हरिभाऊ चौधरी, गिरीश कुकरेजा, प्राध्यापक अशोक शिंदे, प्राध्यापक शर्मिला शिरोळे, कल्पकराज खामकर, प्राध्यापक हरीश शेळके, किरण लोंढे, प्राध्यापक विशाल रोकडे यांनी काम पाहिले. यावेळी प्रसिद्ध कवी सोमनाथ चौधरी यांनी कविता सादरीकरण करून सगळ्यांना मंत्रमुग्ध केले. यावेळी सानिका घोडके, साक्षी गंधरे यांनी काढलेली रांगोळीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. यशस्वीतेसाठी सुयोग सोनावळे, दिव्या झावरे, सुप्रिया फापाळे, कार्तिकी गुंड, दर्शन सोनवणे, सागर नवले, प्रसाद ठुबे, साहिल ठुबे आदींनी प्रयत्न केले. गटनिहाय विजेते महाविद्यालय गट राज्यस्तरीय शिवानी जावळे, Fergusson college Pune, Samiksha Tanpure, AIIMS college Pune, Akash Mohite, Vikhe Patil विद्यालय लोणी प्रवरा, सईराज घाटपांडे पुणे, उत्कर्षा कोल्हे संगमनेर, महेश उशीर, कार्तिक झेंडे विधी महाविद्यालय पुणे माध्यमिक विभाग, श्रेया रासकर, समर्थ म्हसने फाटा, Bhargavi Shirole new English school Parner, Samiksha Bhandari Parner महाविद्यालय, विद्या रावडे पारनेर पब्लिक स्कूल, रोशनी गायकवाड, पायल धुळगंड मांडवे खुर्द, ज्ञानेश्वरी झिरपे शेवगाव प्राथमिक गट, आरवी हरदे मांडवे खुर्द, उन्नती कोल्हे, विराज ठुबे कान्हूर पठार, प्रियल झावरे ढोकेश्वर विद्यालय, श्रावणी जाधव म्हसे खुर्द, सिद्धेश शिंदे राळेगण सिंधी.
एक आनंदाचा क्षण आहे, तुमच्या आयुष्यातला एक फार मोठा क्षण आहे की तुम्हाला आदरणीय अण्णांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते तुम्हाला बक्षीसही मिळणार आहे. त्यांची उपस्थितीमध्ये तुम्हाला काही क्षण व्यतीत करण्याची संधी मिळणार आहे आणि त्यांच्या नावाने होणाऱ्या स्पर्धेमध्ये तुम्हाला भाग घेण्याची संधी मिळते. प्रत्येकाच्या आयुष्यात असा चांगला क्षण येत नाही. महाराष्ट्रात इतके करोडो मुलं आहेत, करोडो मुलं आहेत महाराष्ट्रात तुमच्या वयाचे, परंतु किती लोकांना अण्णा हजारेंना भेटतात सांगा बरं. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः सगळ्यांनी प्रत्येकाने स्वतःला तुम्ही धन्यवाद मानले पाहिजे परमेश्वराचे की ही संधी आपल्याला मिळालेली आहे. इथून जात असताना तुम्ही या स्पर्धेमध्ये भाग घेतला, कोण जिंकणार कोण हारणार ते महत्वाचं नाहीये. इथं येऊन या राळेगण सिद्धीमधून तुम्ही आयुष्यामध्ये मोठं होण्याची प्रेरणा घेऊन खऱ्या अर्थाने तुम्ही जाणार आहात. कारण आजच्या पिढीमधला आपण पाहिलेला एकमेव प्रेरणादायी व्यक्तिमत्व माणूस म्हणजे कोण असेल तर अण्णासाहेब हजारे आहेत. की ज्यांच्याकडे पाहावं, ज्यांना ऐकावं, ज्यांचं वाचावं आणि त्यांच्यासारखं होण्याचा प्रयत्न करावा, असे फार कमी व्यक्तिमत्व आज देशामध्ये राहिलेले आहेत. आणि जे राहिलेले आहेत त्याच्यामध्ये एक आपले अण्णासाहेब आहेत. आणि आपण नशीबवान आहोत की आपण इथं जन्माला आलो, आपल्याला ही संधी मिळते की आपण त्यांच्याबरोबर आज व्यतीत करू शकतोय काही क्षण. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांचे विशेष करून आभार या निमित्ताने मानायचे, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. विनोदराव असतील, तुषार सर असतील, त्याचबरोबर सगळेच आता गायके सर असतील, सगळ्यांचे नाव उल्लेख करत नाही. सोमनाथ चौधरींनी चांगली कविता वर त्या ठिकाणी म्हणून दाखवली, महाबली मिसाळांनी दाखवली, मॅडम या ठिकाणी परीक्षक मंडळी देखील उपस्थित आहेत. सगळ्यांचे मी आभार मानतो. वक्तृत्व स्पर्धेतून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट जर काय होत असेल तर ती म्हणजे तुम्हाला तुमच्या कामकाजामध्ये आत्मविश्वास त्या निमित्ताने निर्माण होतो. आता काय सगळे भाषण करणारे पुढारी झाले पाहिजे असा काही नियम नाही, नाही तर सगळे वक्तृत्व करणारे जर पुढारी व्हायला लागले आणि निवडणुका लढायला लागले तर नाही चालणार. पण तुम्ही काही करत असाल, तुम्ही साधं खासगी कंपनीत मार्केटिंगचा जॉब करत असाल किंवा तुम्ही शिक्षक म्हणून वर्गात शिकवत असाल किंवा वकील म्हणून तुम्ही जजच्या समोर तुमची बाजू मांडत असाल, तुम्ही कोणतंही काम करत असाल तर तुमच्यामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे. तुमची बाजू मांडण्याचा एक आत्मविश्वास देण्याचं काम या वक्तृत्व स्पर्धा करत असतात. मी देखील लहानपणापासून वक्तृत्व स्पर्धा करत करत खऱ्या अर्थाने मोठा झालेलो आहे आणि म्हणूनच विद्यार्थी चळवळीमध्ये मी याच्यातून गेलो, भाषण करता करता विद्यार्थी चळवळीत कधी गेलो आणि विद्यार्थी चळवळीतून राजकारणात कसं आलो आणि राजकारणातून आता या पदावर कसं आलो माझं मलाच माहित नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो की तुम्हाला आयुष्यात मोठं होण्यासाठी या वक्तृत्व स्पर्धांचा खूप मोठा फायदा होणार आहे. आणि याचं आयोजन करणं तुषार सर तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने खरंच अवघड काम आहे, इतकं काही सोपं नाही. प्रत्येकाचा हातभार याच्यामध्ये असला पाहिजे, त्याच्यातूनच हे सगळं होत असतं आणि म्हणून ही चळवळ चालू राहिली पाहिजे. आणि या ठिकाणी काळेनाथ सिद्धीमध्ये पद्मविभूषण अण्णासाहेब हजारेंच्या नावाने जेव्हा ही चळवळ चालू आहे, ही चळवळ अशी निरंतर चालू राहिली पाहिजे. त्यासाठी दरवर्षी या स्पर्धेला 50,000 रुपयाचं माझ्यातर्फे मी मदत ही या ठिकाणी करणार आहे. दरवर्षी हा कार्यक्रम चाललाच पाहिजे, अजून दर्जेदार झाला पाहिजे, अजून मोठा झाला पाहिजे, अजून राज्यभरातून मुलं मुली इथं आले पाहिजे. बरं, मुलं मुली आले पाहिजे म्हणतो, परंतु मुलीच दिसत आहेत. अण्णा, मी आजकाल कोणत्याही शाळेत गेलो तर पहिले 5 कोण आले विचारलं तर 5 पैकी 4 मुलीच असतात. आता पण तुम्ही बघा, हे 4, 5, 6 पोरं सोडले, मुलंच नाही, सगळ्या मुली आहेत. सगळीकडे प्रत्येक क्षेत्रात सगळीकडे मुलीच पुढे आहे. काही दिवसांनी पुरुषांच्या आरक्षणाची वेळ आल्याशिवाय राहणार नाही, अशी गोष्ट मागणी करावं लागणार काही दिवसांनी, कारण 50% आरक्षण तुम्हाला, मेरिट मध्ये पण तुम्हीच येणार, मग मुलांनी करायचं काय? मग मी जरा शोध लावला की हे मुलं नेमके जातात कुठं? हे इथं वक्तृत्व स्पर्धेला दिसत नाही, हे वर्गामध्ये पहिले येत नाही, हे जातात कुठं? मग माझ्या लक्षात आलं की हे सगळे मुलं गणपतीच्या मिरवणुकीत जातात, गावच्या राजकारणामध्ये जातात, पारावर गप्पा मारतात, टपरीवर बसतात, चहाच्या टपरीवर बसतात आणि तिथं गप्पा मारत बसतात. त्यांना सगळ्या जगाचा लोड आहे, स्वतःचा लोड नाही. बघा ना तुम्ही किती सगळ्या मुलीच आहे. आणि